पुणे शहरातील गुन्हेगारी घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसून येत आहे. यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. अशातच पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. न्याय मिळत नसल्यामुळे शिवाजीनगर न्यायालयाच्या पुणे कोर्ट इमारतीवरून उडी घेऊन एकानं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. यामुळे न्यायालयासह संपूर्ण पुणे शहरातच खळबळ उडाली आहे. पुणे शहरात बुधवारी पंधरा ऑक्टोबर रोजी दुपारी ही घटना घडली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आपल्याला न्याय मिळत नसल्याच्या भावनेमुळे अखेर संबंधित व्यक्तीनं टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर येत आहे. शिवाजीनगर जिल्हा न्यायालय इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून तरुणाने उडी मारत जीवन संपवत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तरुणाशी संबंधित प्रकरणाची न्यायालयात सुनावणी होती, पण न्याय मिळत नसल्यामुळे या तरुणानं टोकाचं पाऊल उचलल्यामुळे खळबळ उडाली. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. ही घटना पुणे जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या परिसरात घडली. केस चालत नाही, न्याय मिळत नाही यामुळे संतप्त झालेल्या पक्षकारानं थेट चौथ्या मजल्यावरून उडी घेतली. या घटनेत तो गंभीर जखमी झाला. तो सध्या बेशुद्ध अवस्थेत असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. या धक्कादायक घटनेमुळे न्यायालय परिसरात मोठा गोंधळ उडाला. बघणाऱ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पुणे.